सेलू तालुक्यातील रवळगाव सज्जात तलाठ्याच्या हाताखाली खासगी व्यक्ती काम करत असल्याची गावात चर्चा, गैरव्यवहाराची कुजबूज, महसूल कामकाजाबाबत प्रश्नचिन्ह. सेलू तालुक्यातील रवळगाव सज्जा गावात महसूल विभागाशी संबंधित एक संशयास्पद प्रकार समोर येत आहे. येथील तलाठ्याच्या हाताखाली एक खासगी व्यक्ती काम करत असल्याची चर्चा सध्या गावात जोरात आहे. गावकऱ्यांच्या मते सदर व्यक्ती तलाठ्याचा प्रतिनिधी म्हणून वावरत असून 7/12 उतारे देणे, अर्ज स्वीकृती घेणे, नोंदी दाखवणे, सही घेणे अशा शासकीय स्वरूपाच्या कामांमध्ये सहभाग घेत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महसूल कार्यालयाच्या कामकाजाबाबत नागरिकांमध्ये शंका निर्माण झाली आहे. तज्ज्ञांच्या मते महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार तलाठी हे शासनाने नियुक्त केलेले अधिकारी असतात आणि महसूल कामकाजात खासगी व्यक्तीचा हस्तक्षेप बेकायदेशीर ठरतो. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 मधील नियम 3(1 नुसार प्रत्येक शासकीय सेवकाने प्रामाणिकपणे व शासनाच्या सूचनानुसार कार्य करणे अपेक्षित आहे. खाजगी व्यक्तीमार्फत शासकीय काम करून घेणे हा नियम भंग आहे. या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांमध्ये चर्चा रंगली असून महसूल विभागाच्या कामकाजातील पारदर्शकतेबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. तहसील प्रशासनाने या चर्चांकडे लक्ष देऊन आवश्यक ती चौकशी करावी, संबंधित तलाठ्यावर शिस्तभंग व चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी काही नागरिकांनी अनौपचारिकरित्या व्यक्त केली आहे. पत्रकारांनी ऑफिसमध्ये जाऊन तलाठी पेंडलवार यांना कॉल केला असता तलाठी पेंडलवार यांनी मी बाहेर असल्याचे सांगितले. काय काम आहे? पत्रकार यांनी विचारले की आपण कोणत्या अधिनियमाखाली खाजगी व्यक्ती कामाला ठेवला आहे व खाजगी व्यक्तीला आपली सही करण्याचा अधिकार आहे का? यावर तलाठी पेंडलवार यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही, फोन कट केला. परभणी ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.